खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सख्या बहिणींनी एकमेकींना बांधली राखी. हेरे येथील सख्या बहिणींचं चंदगड तालुक्यात कौतुक. हेरे तालुका चंदगड येथील दोन सख्या बहिणींनी भाऊ बहीण असा भेदभाव न करता रक्षाबंधनला एकमेकींना ओवाळून राखी बांधून सण साजरा केला. आपल्या आई वडिलांना मुलगा नाही म्हणून त्यांनी त्याची उणीव जाणू दिली नाही. कुमारी माही विनोद पाटील व तन्वी विनोद पाटील या सख्या बहिणींनी एकमेकांना ओवाळून आरती करून एक अनोखा रक्षाबंधन सण साजरा केला. त्यांनी चंदगड तालुक्यातील शेकडो लोकांची मने जिंकली आहेत. या दोन्ही मुलींचे चंदगड विधानसभा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या डॉक्टर नंदिनीताई कुपेकर बाभुळकर यांनी गोड कौतुक करून शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.